जागतिक महिला दिनानिमित्त ब्रह्मदेवदादा माने बँकेच्या वतीनं सोलापूर शहरातील 13 शाखांमधील खातेदार महिलांचा सन्मान करण्यात आला.
जागतिक महिला दिनानिमित्त ब्रह्मदेवदादा माने बँकेच्या वतीनं सोलापूर शहरातील 13 शाखांमधील खातेदार महिलांचा सन्मान करण्यात आला. यावेळी माजी आमदार दिलीप माने, BMIT शिक्षण संकुलाच्या सचिव जयश्री माने, बँकेचे चेअरमन सोमनाथ गायकवाड, महिला संचालिका रुक्मिणी केंगार, प्रिया पाटील, संचालक सचिन चौधरी, श्रीकांत बंडगर, आनंदराव देठे, शावरप्पा वाघमारे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना माजी आमदार दिलीप माने म्हणाले की, केवळ जागतिक महिला दिन आहे म्हणून महिलांचा आदर सन्मान न करता स्त्रियांचा दररोज आदर केला पाहिजे. आज महिला प्रत्येक क्षेत्रात आघाडीवर असून अर्थकारण, बजेट, बचत हे आपण महिलांकडून शिकलं पाहिजे.
25 आहेत, 25 महिला आपल्या बँकेमध्ये काम करतात आणि आमच्या जे पुरुष स्टाफ आहे त्याच्या बरोबरीने काम करायला सुद्धा सकाळी 8ला जरी बोलवलं तर येते, तर रात्री 10ला जरी जायचं म्हटलं तर 10ला रात्री जाते आणि त्याच्या बरोबरीनं काम करण्याचं काम त्याने आता बँकेमध्ये चांगल्या पद्धतीने करतात. 25 लोक आहेत महिला, एकच होतं तेव्हा शितोळे ते आणि एकच काम होतं त्यांच्याकडे. शाखा मला वाटतं 7 शाखा होत्या, 7 शाखाच्या आता आपल्या 23 शाखा झालेत आणि आपला स्टाफ सुद्धा आहे आणि ती जबाबदारीने काम करण्याचं आमचा महिला स्टाफ सगळ्या चांगल्या पद्धतीने काम करतो. बँकेमध्ये जे 500 कोटी डिपॉझिट आहे त्याच्यातलं 30% म्हणजे जवळजवळ 90, 5, 5 ते 150 कोटी डिपॉझिट महिलांचं आहे. म्हणजे बँकेवर विश्वास आहे. मला छान वाटतं की आमच्या बँकेवर आमचा विश्वास आहे. म्हणजे आणि एवढे खातेदार आहेत आणि एवढे गोल्ड लोन तर आम्ही सांगू शकत नाही आणि लॉकर तर मला वाटतं 70% महिलांचे लॉकर आहेत.
Day why men's day नाही हां, हे तुम्ही विचार करायचा आहे. आपण स्त्रियांनी त्यांच्याप्रमाणे स्ट्रॉंग व्हायचं आहे. आज 1908 साली म्हणजे न्यूयॉर्कमध्ये आपल्या बायकांनी म्हणजे चळवळ केली होती. त्यांना म्हणजे कामाचे तास जास्त होते, मतदानाचा हक्क नव्हता, त्यांच्याकडनं काम जास्त करून घेतलं जायचं. तर तेव्हा त्या काळी त्या बायकांनी म्हणजे संघर्ष करून जवळजवळ 2-2.5 वर्ष त्यांनी संघर्ष केला, तेव्हा त्यांना मतदानाचा हक्क मिळाला. आता तर आपला 18व्या वर्षीच आहे मतदानाचा हक्क. आपण बायकांनी त्याचप्रमाणे स्ट्रॉंग व्हायचं आहे. तुम्ही माणसांनी बायकांच्या पाठीमागे उभं राहायचं आहे.
सचिन चौधरी यांनी महिलांच्या कलागुणांचं कौतुक केलं. प्रास्ताविक बँकेचे व्यवस्थापक विनोद कुलकर्णी यांनी केलं. आभार संचालिका प्रिया पाटील यांनी मानले. सूत्रसंचालन प्रशासन विभागाचे सुनील माळकतकर यांनी केलं. यावेळी जयश्री माने आणि माजी आमदार दिलीप माने यांच्या हस्ते यल्लम्मा हणमंतू माढेकर, सिद्धेश्वर पेठ, छाया लक्ष्मण हुच्चे, अशोक चौक, विनया विलासराव कार्यकर्ते, park Chowk, Suvarna Chandrakant Kamble, Damani Nagar, Savita Rajaram Dethe, SPM campus Kumthe, Rupali Vinod Kulkarni, Vijapur road, Parinita Vijaysinh Shinde, Kondi, Lakshmi Brahmanath Mali, Shri Siddheshwar market yard, Leenashree Malaji Patil, BMIT campus Belati, Sonali Milind Shete, Sumitra park, Savita Ganpati Patil, Hotgi road, Lakshmi Krishnappa Salotgi, SRP camp, Reshma Kiran Dongre, Antrolikar Nagar या महिलांचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला बँकेचे शाखाधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.
माने सरांच्या बँकेमध्ये सेवा चांगली मिळते, कस्टमरला समजून घेतलं जातं, हे वैशिष्ट्य आहे या बँकेचं. आणि या बँकेत मी गेल्या 16 ते 20 वर्ष व्यवहार करते. कधी त्यांचं माझं वाकडं नाही किंवा असं बोलले नाहीत की तुम्ही जरा थांबा वगैरे. समजून घेतात आणि सेवा चांगली देतात, म्हणून जास्तीत जास्त रक्कम मी इथंच ठेवलेली आहे. आणि सगळ्या भगिनींना सांगते की तुम्ही इथंच सेवा घ्या. कुठं जवळ बँक होते किंवा कुठं जास्त व्याज मिळतंय म्हणून तिकडे जाऊ.